नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. कुंभ राशी एप्रिल महिन्यात तुमचं घर उद्ध्वस्त करणार तुमच्याच घरातील एक व्यक्ती. एप्रिल 2025 महिना लवकरच सुरू झाला आहे. ग्रह आणि नक्षत्रांच्या राशी बदलामुळे एप्रिल महिना खूप खास असणार आहे. एप्रिल महिना काही राशींसाठी खूप फलदायी असणार आहे, तर काही राशींना या महिन्यात विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. कुंभ राशीच्या लोकांसाठी एप्रिल महिना करिअर, आर्थिक, कौटुंबिक स्थितीच्या बाबतीत नेमका कसा असेल जाणून घेऊया. कुंभ राशीची लव्ह लाईफ. कुंभ राशीच्या लव्ह लाईफबद्दल बोलायचे झाल्यास प्रेम जीवनाच्या पहिल्या आठवड्यात परिस्थिती अनुकूल राहणार नाही, कारण बुध ग्रहाची स्थिती चांगली नाही. प्रियकराशी वाद होऊ शकतो, ज्यामुळे दोघांमधील समन्वय कमी होईल. जुन्या गैरसमजांमुळे वाद निर्माण होऊ शकतात आणि तुमच्या कुटुंबाला तुमच्या प्रेम संबंधाबद्दल माहिती मिळू शकते. वैवाहिक जीवनातही समस्या निर्माण होतील आणि संघर्ष वाढू शकतात. पत्नीची तब्येतही चांगली राहणार नाही. 14 एप्रिल नंतर प्रेम आणि वैवाहिक जीवनात सुधारणा होईल. कुंभ राशीचे करिअर. कुंभ राशीच्या करिअरबद्दल बोलायचे झाल्यास विद्यार्थ्यांनी त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे, तरच ते पुढील तयारी करू शकतील. शिक्षण क्षेत्रात अनेक प्रकारच्या आव्हानांना तोंड द्यावे लागू शकते. जर तुम्ही उच्च शिक्षणाची तयारी करत असाल तर तुम्हाला तुमच्या अभ्यासक्रमाकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. या महिन्यात तुमच्या कारकिर्दीत प्रगती शक्य आहे, परंतु तुमचे काम पाहून काही लोक तुमच्या विरुद्ध कट रचू शकतात. तरी सुद्धा तुम्ही या पदावर यशस्वी व्हाल आणि एखाद्या महत्त्वाच्या प्रकल्पावर काम करण्यासाठी तुमची निवड होऊ शकते. कुंभ राशीची आर्थिक स्थिती. कुंभ राशीच्या आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झाल्यास एप्रिल महिना व्यावसायिकांसाठी फायदेशीर राहील, ज्यामध्ये व्यवसाय प्रगती होण्याची शक्यता आहे. व्यवसायाचा स्वामी सूर्य धनाच्या घरात आहे, मंगळ सहाव्या घरात आहे आणि गुरुची स्थिती देखील अनुकूल आहे. या महिन्यात व्यवसायात चांगला नफा अपेक्षित आहे. व्यवसाय धोरणे बदला आणि शहाणपणाने वागा. या महिन्यात गुंतवणूक केल्याने चांगला नफा मिळेल आणि उधार घेतलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. नोकरीतही प्रगतीच्या संधी आहेत आणि नोकरी बदलण्याची शक्यता आहे. अधिकाऱ्यांकडूनही तुम्हाला सहकार्य मिळेल. कुंभ राशीचे आरोग्य. कुंभ राशीच्या आरोग्याबद्दल बोलायचे झाल्यास एप्रिल महिन्यात आरोग्याची स्थिती समाधानकारक राहणार नाही, कारण राशीचा स्वामी शनीची स्थिती चांगली नाही. तुम्हाला तुमचा राग नियंत्रित करावा लागेल आणि तुमच्या रक्तदाबाची काळजी घ्यावी लागेल. पोटाशी संबंधित समस्या देखील उद्भवू शकतात आणि पायाला दुखापत होण्याची शक्यता आहे. नियमित योगा आणि व्यायाम केल्याने आरोग्य सुधारेल. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.